नागपुरात muslim समाजानं आंदोलन केलंय. विहींप आणि बजरंग दलाच्या आंदोलनाविरोधात muslim समाज रस्त्यावर उतरलाय. muslim समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. muslim समाजाने यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर अखेर आंदोलन मागे घेण्यात आलंय. नागपूरमध्ये muslim समाज रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. नागपूरमधून महत्त्वाची बातमी आपण बघतोय. muslim समाजानं नागपूरमध्ये आंदोलन केलंय. विहींप आणि बजरंग दलाच्या आंदोलनाविरोधात नागपुरात आता muslim समाज कुठेतरी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. प्रतिनिधी जितेंद्र आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, काय अधिकची अपडेट आहे?
आपल्याला माहित आहे की औरंगजेबाच्या कबर विरोधात आज विश्व hindu परिषद आणि बजरंग दलाने राज्यव्यापी आंदोलन उभारलेलं होतं आणि असंच आंदोलन आहे निदर्शने ते नागपुरातील महाल चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ करण्यात आलं होतं. या आंदोलनाच्या दरम्यान जे आहे ते जो एक प्रतिकात्मक पुतळा जाळला, त्या प्रतिकात्मक पुतळा जाळल्यामुळे धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप जो आहे तो muslim समाजाकडून करण्यात आला होता. आणि हे आंदोलन संपल्यानंतर आता जवळपास दोन वाजताच्या सुमारास मोठ्या प्रमाणात जे muslim बांधव आहेत ते इथे एकत्र झाले होते आणि दोषींवर कारवाईची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर घोषणाबाजी करण्यात आली होती. वातावरण पाहता वातावरण आणखी तणाव बिघडू तणाव होऊ नये किंवा वातावरण बिघडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा इथे तैनात करण्यात आला होता आणि पोलिसांनी सर्वांना शांत केलं आणि हा परिसर मोकळा करण्यात आला. मात्र आज जे आंदोलन झालं, पहिले हिंदुत्ववादी संघटना असेल आणि त्यानंतर muslim समाज बांधवांचे जे आंदोलन आहे त्यामुळे कुठेतरी तणावाचं वातावरण थोड्या वेळासाठी का होईना निर्माण झालं होतं.
नक्की जितेंद्र, अधिक अपडेट घेत राहू.
मात्र पोलीस
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.